हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो.
तर सगळं काही आवरलं, मस्त सगळं अंगण वगैरे झाडून वगैरे घेतलं, पाणी वगैरे मारलेलं आहे, तर ते तुम्हाला दाखवतेच आणि बाकीचं सर्व काही शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि आता जायचं आहे थोडंसं बाहेर. तर दोन दिवसांचा व्हिडिओ आहे हे हा. तर त्याआधी इथं मस्त सोयाबीन जी होती त्यामध्ये खूप म्हणजे खडे वगैरे होते. तर बघा मम्मीने असं थोडंसं पाखडून काढलं आणि मग त्यातले जे दाणे होते, खडे होते ते मी निवडून काढले.
तरी सगळी सोयाबीन निवडून घेतली यातले खडे काढून. आणि यात बघा किती खडे, तर किती खडे निघाले. पिल्लू पा आमचा आत्ताशी उठलाय, ते गुण वतून देते मी. बापरे, मम्मी म्हणा यात तर खडे तसेच आहे. मम्मीनं कस काय काढले, त्यात खडे आहेत.
त्यानंतर इथं केसांसाठी मी तेल बनवते. तर मस्त इथं जास्वंदीच्या फुलाला फुलं आलं आहे ना, फुलं आलेले होते आणि कोरफड पण खूप छान आहे. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. तर मस्त छान फुलं येतात. तर मग म्हटलं चला तेल बनवूया, यामुळे काय होतं केस पण गळायचे बंद होतात, कोंडा पण जातो आणि मस्त छान हिवाळ्यामध्ये तर खूप कोंडा होतो केसांमध्ये. त्यामुळे त्यानंतर तेल बनवलं, केसांमध्ये तेल लावून घेतलं, छान अशी मसाज वगैरे करून घेतलं केसांमध्ये मस्त छान असं. आणि म्हणलं थोडंसं काम आवरून घेऊया, तोपर्यंत मस्त छान केस पण धुतील, अर्धा तास एक तास तसेच ठेवल आणि नंतर मग केस धुवून काढल, तोपर्यंत कामं करून घेते पटापट. तर इथं बघा हे अंगण आहे. तर तर सगळा कचरा वगैरे जे होतं ते झाडून काढलं. इथं ना बदामाचे खूप सारे पानं पडतात, त्यामुळे तर बघा इथं सगळं काही जे होतं तर मी साफ करून घेतलेलं आहे. सगळं काही झाडून वगैरे घेतलं पटपट. आणि बघा ते झाडांचे पानं खूपच जास्त मोठे झाले होते, म्हणून मग ते माझा भाऊ जो होता ते कट करत होता, कारण ते आतमध्ये कढीपत्त्याचं झाड आहे ना पूर्ण दबून गेलेलं होतं. आणि मग मी झाडून वगैरे घेतलं, ते पानं वगैरे जाळून टाकले आणि त्यानंतर मस्त इथं पाण्याचा सडा टाकते आहे, म्हणजे धूळ वगैरे उडत नाही ना. अशी ही रोड कडेला असल्यामुळे खूप घरामध्ये धूळ येते, म्हणजे खूप म्हणजे खूप प्रमाणापेक्षा जास्त. आणि झाडं पण खूप छान आहे. पहिली तर घास होता ना, तर घासाचं मस्त दांड होता, त्यामुळे पाणी वगैरे जायचं. ते बदामाचं झाड खूप दिवसाचं आहे, समोर दिसतंय ते खारीकचं आहे, पण ते खूप टोचतं म्हणून ते काढून टाकायचं आहे. त्यानंतर सीताफळाचे आहे, त्यानंतर कढीपत्ता, खूप सगळे असे झाडं आहे. आणि पिल्लू बघा कशी माझी मजा बघतोय का कसं आई पाणी वगैरे मारते. तर नळी जोडलेली ती म्हणलं चला सगळ्या झाडांना पाणी वगैरे टाकून देते. आणि मला झाडे म्हणजे खूप म्हणजे खूप प्रमाणात आवडतात. तिथं कसं खूप जास्त प्रमाणात झाडे वगैरे काही लावता येत नाही, एवढी जागा पण नाही, कुंडीत वगैरे लावते, तुम्ही बघतही असेल माझ्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर सगळं हे पसारा वगैरे आवरून घेतला आणि पटपट इथं जे होतं तर पाणी मारते.
त्यांच्या दोघांची चालू आहे मस्ती आणि आम्हाला तर मस्तीच लागते घालायला. अजून माझी आंघोळ वगैरे पण बाकी होतं, थोडंसं बाहेर पण जायचं आहे यात्रेला. तर दोन दिवसांचा व्हिडिओ हा तुमच्यासोबत मी शेअर करते, कारण एवढं काही शूट करायला इथं वेळ पण नसतो आणि मग असं असलं तर खूप बोलण्यामध्ये बाकीच्या कामांमध्ये वेळ जातो, मग शूट करायचं पण आठवण राहून जाते, आठवण नाही राहत. त्यामुळे त्यांचं दोघांचं चालू आहे इथं गोंधळ. तर इथं माझं सगळं काही जे होतं पाणी वगैरे मारून झालं, नळीमुळं पटपट होतं इथं सगळं आणत बसा वगैरे वगैरे. आणि मग एकदम छान क्लीन होऊन गेलेलं आहे. तर आंघोळ वगैरे करते. आणि तुम्हाला म्हटलं जसं की दोन दिवसांचा व्हिडिओ एकत्र येणार आहे, तर त्यामुळे मग तुम्ही म्हणाल असं कन्फ्युजन नको म्हणून सांगते. आणि बघ इथं पाणी वगैरे छान मी मारलं होतं आणि झाडं बघा किती क्लीन केले, सगळं गवत वगैरे होतं झाडांजवळ, तर ते सर्व काही काढून टाकलं होतं. त्यानंतर याला जायचं होतं पेरण्यासाठी, त्यामुळे तो ट्रॅक्टरला पेरणी यंत्र जोडतोय. आणि पिल्लूची बघा मजा ट्रॅक्टरवर बसायसाठी सगळं चाललेलं आहे. तर इकडं मी तुम्हाला दाखवलं तेवढं सगळं क्लीन करून घेतलं, मी झाडून घेतलं, गवत वगैरे काढलं. आणि आता जो आहे हा पार्ट टू आहे दुसऱ्या दिवशीचा, की आम्ही चाललेलो आहे यात्रेला. वांजरगाव तुम्ही ऐकलंच असेल, गंगागिरी महाराजांचं सरला बेट जे आहे ते, तर तिथं yatra असते, गंगागिरी महाराजांची पुण्यतिथी वगैरे अस असते तेव्हा, तर त्याच यात्रेसाठी चाललेलो आहे. आणि त्याआधी चहा घेतलेला होता, तर ते शूट मी मागे पुढे होऊन गेलेलं आहे थोडंसं. तर पाच वर्षानंतर मी पहिल्यांदाच यात्रेला गेले. लग्नाच्या आधी खूप वेळेस गेलेले, पण नंतर काही पुन्हा जाणं झालं नाही. आणि लग्नानंतर आम्ही दर्शनाला गेलेलो होतो तेव्हाच फक्त. तर बघा इथं मस्त छान अशी सर्व काही दुकाने लागलेली आहे. आणि ही आहे नदी गोदावरी. तेव्हा दरवर्षी यात्रेला जायचो आणि दोन दिवस तिथं yatra असते. बघा इथं लिहिलेलं आहे योगी योगीराज गंगागिरी महाराज किंवा मग सद्गुरू गंगागिरी महाराज, त्यानंतर नारायणगिरी महाराज, आणि आता सध्या तिथं आहे दुसरे ते महाराज आहे, ते रामगिरी महाराज आहे. आणि तुम्ही कधी गेलेले आहेत की नक्की कमेंट करून नक्की सांगा मला.
तर हीच ती नदी आहे गोदावरी. आणि पहिले हा एकच पूल होता, आता तो मोठा दोन पूल झाले आहे. आणि पहिली तर हे काहीच नव्हतं, म्हणजे एकदम छोटंसं मंदिर होतं. आता खूप छान मस्त असं झालेलं आहे आणि छानही वाटतं गेल्यानंतर. बघा इथं मोठंसं असं ग्राउंड वगैरे आहे, जागा पण मोठी केली आहे, पायऱ्या वगैरे काहीच नव्हतं, एकदम साधं सिंपल जुनं मंदिर तुम्ही बघितलं असेल ना तर ते होतं. तर आता छान बांधकाम केलेलं आहे. मग आम्ही काय गेल्यानंतर फोटो काढणार नाही असं तर होणार नाही. त्यानंतर गेलो, मस्त छान फोटो काढले आणि सगळे चालले. ही माझ्या मावशीची मुलगी आहे, तुम्ही बघितलंच असेल लग्नाच्या वेळेस, माझ्या मावशीच्या मुलाच्या लग्नाच्या वेळेस. त्यानंतर मामा ते सगळे आलेले होते. तर बघा इथे तर इथं सद्गुरू गंगागिरी महाराजांचं समाधी मंदिर आहे. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी फोटो वगैरे काढले. त्यानंतर सगळ्यात मस्त जो असतो तो तो आमटी भाकरीचा प्रसाद, तर आम्ही तेच घेण्यासाठी चाललेलो आहोत. आणि सगळे छान भेटले तर छान वाटतं. दोन्ही मामा भेटले, मामीन त्या, त्यानंतर माझी मावशी भेटली लहानी मोठी, त्यानंतर मग ही मावशीची मुलगी, सगळे भेटले तर छान वाटतं. आणि मस्त इथं आमटी भाकरी आम्ही खातोय. आणि बघा मस्त सगळेजण कसे छान प्रसाद घेण्यासाठी इथं पंक्तीला बसलेले आहे. आणि ते भाकरीची ना टेस्ट खूप छान मस्त असते. त्यानंतर मग इथं आम्ही थोडासा प्रसाद वगैरे घेतला. रेवडी तर पिल्लूला खूप आवडते, त्यानंतर त्यामुळे घ्यावंच लागणार. आणि बघा मस्त छान yatra इथं भरलेली आहे, सुंदर अशी एकदम. आणि मी काय काय घेतलं तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेलच. आणि जास्त काही शूट नव्हतं केलं. तर पिल्लूला इथं बसायचं होतं पण तो काही बसेना. त्यानंतर इथं मम्मीसाठी छान अशी पर्स घेतली ही चारशे रुपयाला. त्यानंतर छोटं मोठं हे जे सामान होतं तर तांब्याची निरंजन, त्यानंतर पितळाची वाटी घेतली मी अन्नपूर्णा देवीसाठी, क्लचर वगैरे आपलं असं हे ची वस्तू घेतल्यात. आणि ही मंगळसूत्र पण घेतलं, म्हटलं बरं असतं कधी. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ही पितळाची कढई घेतलेली आहे, मस्त आहे, छान आहे. घरी गेल्यानंतर तुम्हाला मी भाजी वगैरे बनवल्यानंतर दाखवेलच. तर ही क्लचर वगैरे घेतलं. आणि यात्रेमध्ये कसं स्वस्त सामान असतं, तर हे मम्मीसाठी घेतलं कमग्या आरशाचं. त्यानंतर हे मी अगरबत्ती लावण्यासाठी घेतलं, कारण काही पूजा वगैरे असली ना, वरती अगरबत्ती लावली तर खाली लावायला काही नसतं म्हणून. तर बघा एवढं सगळं मस्त छान असं सामान घेतलेलं आहे. तर मस्त छान यात्रेवरून आलो. दोन दिवस yatra असते, आम्ही आदल्या दिवशी गेलो होतो, रविवार सोमवार. तर मस्त छान yatra पूर्ण भरलेली होती. मेन म्हणजे सगळे भेटले. आता काय मी संभाजीनगरला तर काही जाणार नव्हतं, त्यामुळे ती माझी बहीण पण भेटली, तिची मुलं वगैरे सगळे भेटले, छान वाटतं, मामा ते पण भेटले. तर असं दोन दिवसांचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि बाकीचे व्हिडिओ थोडेफार मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि गावाकडचे व्हिडिओ तर सगळ्यांनाच बघायला आवडतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye, धन्यवाद.